इयत्ता दहावी स्वाध्याय मराठी धडा सतरावा सोनाली. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. लेखकाने निवडलेल्या पिल्लांची वैशिष्ट्ये. कमी फिसकारणारं, शांत स्वभावाचं, थोडं सशक्त. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. आ. सोनाली आणि रुपाली यांची झोपण्यापूर्वीची दंगामस्ती. दोघी बिछान्यात चक्क नाचत कुदळत. लेखकाचे तोंड चाटत, केस चाटत. थकल्या दमल्या की आपापल्या जागी झोपत. रुपा फुस्स करून अंग टाकी. झोपेत सोनाली लोळतही भरपूर असे. प्रश्न दुसरा, तुलना करा. सोनाली, रुपाली. 1. सोनाली ही एक सिंह होती. रुपाली कुत्र्याच्या मादीचे पिल्लू होते. 2. सोनाली रुपालीपेक्षा 7 दिवसांनी लहान होती. रुपाली सोनालीपेक्षा 7 दिवसांनी मोठी होती. 3. सोनाली बिचारी गरीब होती. रुपाली सोनालीवर ताईगिरी करे.
4. सुरुवातीला सोनाली लहान दिसत असे. सुरुवातीला रुपाली अंगाने सोनालीपेक्षा मोठी दिसत होती. 5. सोनाली वाढीला लागली त्यावेळी मात्र रुपालीपेक्षा दुप्पट चौपट मोठी झाली. रुपालीत मात्र तशी वाढ झाली नाही. प्रश्न तिसरा, खालील वाक्यातून दिसणारे सोनालीच्या स्वभावाचे पैलू लिहा. अ. सोनालीचे दात कधी रुपालीला लागले नाहीत. प्रेम, आपुलकी. आ. रुपालीसोबत नसली तर सोनाली जाळीच्या दारावर पंजे मारी. प्रेम, तळमळ. ई. सोनालीने एक मोठी डरकाळी फोडली. राग येणे. ई. सोनाली शांत होऊन लेखकाचे पाय चाटू लागली. क्षमा मागणे. उ. मोठ्याने फीस करून सोनाली गृहस्थांच्या अंगावर आली. राग. उ. सोनाली आळीपाळीने आमच्याकडे पाहत होती. प्रेम, आपुलकी, विरह भावना. प्रश्न चौथा, पुढील घटना केव्हा घडल्या ते लिहा. घटना केव्हा घडली? अ. सोनाली अण्णांवर रागावली. अण्णांनी खायचा डबा आत न नेता हॉलमध्येच ठेवला. खाणं न दिसल्यामुळे ती अण्णांवर गुरगुरली. आ. सोनालीने पातेल्याची चाळण केली.
लेखक जेव्हा पातेलं न्यायचं विसरते तेव्हा सोनालीने दूध पिऊन झाल्यावर पातेलं चावायला सुरुवात केली. रात्रभर तिची पातेल्याशी मस्ती चालू होती. ई. सोनाली गृहस्थांच्या अंगावर धावली. गृहस्थाने जेव्हा दीपालीला उचललं, तो गृहस्थ अनोळखी असून त्याने आपल्या दीपालीला उचलले पाहून सोनाली गृहस्थांच्या अंगावर धावली. ई. सोनाली बिथरली. ज्यावेळी सोनालीला एकटीलाच पिंजऱ्यात बंद केली, आपल्यासोबत रुपाली नाही, लेखक अण्णा नाहीत ते पाहून सोनाली गरागरा फिरू लागली. प्रश्न 5. सोनाली आणि रुपाली यांच्यातील मैत्री दर्शविणाऱ्या त्यांच्या दोन सवयी लिहा. एकत्र जेवणे, एकत्र झोपणे. प्रश्न सहावा. खालील वाक्यप्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. डोळे विस्फारून बघणे, आश्चर्यचकित होणे. उत्तर. परीक्षेतील घवघवीत यशामुळे सगळे माझ्याकडे डोळे विस्फारून पाहू लागले. आ. लळा लागणे, प्रेम जडणे, माया जडणे. उत्तर. पाहुणे म्हणून आलेल्या चिमुकल्या छकुलीचा घरातील सगळ्यांना लळा लागला. ई. तुटून पडणे. भूक अनावर झाल्यामुळे मुले जेवणावर तुटून पडली. ई. तावडीत सापडणे, जाळ्यात अडकणे. उत्तर. उंदीर मांजरीच्या तावडीत सापडला.
प्रश्न 7 स्वमत. अ. सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. सोनालीचा जसा रुपालीवर जीव तसा लेखकाची नात दीपालीवरही होता. दीपाली सोनालीशी बोबड्या आवाजात बोलत तासनतास खेळत असे. एके दिवशी दोघी खेळत असताना एक पेशंट तेथे आला. त्याला वाटलं की पोर चुकून सिंहिणीपाशी आली. त्यानं घाईनं दीपालीला उचललं. त्यासरशी सोनाली त्या गृहस्थावर फिसकारली. एका अनोळखी व्यक्तीने दीपालीला घेतलं हे सोनालीला आवडले नाही. दीपाली आपल्या घरची आहे, तिला इतर परक्या व्यक्तीने उचलता कामा नये. त्यामुळे सोनाली त्या गृहस्थांवर रागावली. प्रश्न 7 स्वमत. आ. पशूंना कोणी फसवलं तर त्यांना राग येतो यासंबंधी तुम्ही अनुभवलेली एखादी घटना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर. आमच्याकडे मोती नावाचा कुत्रा आहे. एके दिवशी माझ्या छोट्या भावाने त्याला बाहेर फिरायला जाऊ म्हणून घराच्या बाहेर घेऊन जाण्याची तयारी दाखवताच मोतीही लगबगीने त्याच्याभोवती फिरायला लागला अन दरवाजापाशी जाऊन उभा राहिला. पण भावाने त्याला बाहेर न नेता तो एकटाच बाहेर गेला हे पाहून मोतीला खूप राग आला. तो जोरजोरात भुकायला लागला, दरवाजावर उड्या मारायला लागला. काही वेळाने भाऊ घरी आला तर मोती त्याच्याजवळ गेलाही नाही व बघितले सुद्धा नाही. अशा प्रकारे पशूंना कोणी फसवलं की त्यांना खूप राग येतो हे सिद्ध होते.